काम बोलतं, शब्द नाही. कुपवाडमध्ये प्रकाशदादा पाटील यांचं नेतृत्व ठरतंय जनतेची पहिली पसंती. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर SANGLI जिल्ह्याच्या राजकारणात वातावरण तापत असताना कुपवाडमध्ये मात्र वेगळी चर्चा रंगताना दिसते आहे. प्रचाराच्या घोषणांपेक्षा प्रत्यक्ष कामावर विश्वास ठेवणाऱ्या नेतृत्वाची ओळख येथे ठळक होत असून प्रभाग क्रमांक दोन मधून प्रकाशदादा पाटील हे नाव जनतेच्या ओठांवर आहे. वर्षानुवर्ष कोणताही गाजावाजा न करता केलेली समाजसेवा आणि विकास कामे आज त्यांना आपलाच माणूस ही ओळख मिळवून देत आहे. प्रभागातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, दिवाबत्ती यासारख्या दैनंदिन समस्यांवर सातत्याने लक्ष देत प्रकाशदादा पाटील यांनी विकास हा शब्द केवळ घोषणांपुरता मर्यादित ठेवलेला नाही. गरजू नगर नागरिकांच्या वैयक्तिक अडचणी असोत किंवा अचानक उद्भवलेली समस्या, ते नेहमीच पुढे राहिले. कागदावरच्या आश्वासनांऐवजी प्रत्यक्ष कृतीतून प्रश्न सोडवण्याची त्यांची कार्यपद्धती नागरिकांचा विश्वास अधिक दृढ करणारी ठरली आहे. सामाजिक उपक्रम, आरोग्य शिबिरे, जनजागृती कार्यक्रम, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदत तसेच गरीब आणि गरजू कुटुंबासाठी आधार देणारे उपक्रम राबवत त्यांनी राजकारणापलीकडचं नातं जनतेशी जोडलंय. अनेक प्रसंगी स्वतःची जमीन आणि संसाधने लोकहितासाठी देण्याचा त्यांचा निर्णय हा नेतृत्व म्हणजे त्याग आणि याचं जिवंत उदाहरण मानलं जात आहे. त्यामुळेच प्रकाशदादा पाटील हे केवळ उमेदवार न राहता नागरिकांच्या कुटुंबातील एक घटक बनले आहेत. आज प्रभाग क्रमांक दोन मधील गल्ल्यात, चहाच्या टपऱ्यांवर आणि घराघरात एकच सूर ऐकू येतो. यंदाची निवडणूक विकासासाठी आणि प्रकाशदादा पाटील यांच्यासाठी. मतदारांनी यावेळी चेहऱ्यांपेक्षा कामाची तुलना करण्याचा निर्णय घेतल्याचं स्पष्ट जाणवत आहे. आपल्या सुखदुःखात सहभागी असलेल्या नेतृत्वाला संधी देण्याचा ठाम निर्धार नागरिकांनी केल्याचं वातावरणातून उमटत आहे. एकूणच शब्दांपेक्षा कामाला प्राधान्य देणाऱ्या आणि सेवेला राजकारणाची खरी ओळख मानणाऱ्या प्रकाशदादा पाटील यांना यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीत कुपवाड प्रभाग क्रमांक दोन मधून मोठ्या प्रमाणात जन आशीर्वाद मिळणार अशी ठाम भावना सध्या व्यक्त होते आहे.
प्रकाश पाटील युवा नेता आहे आणि व्यक्तिमत्व चांगलं आहे त्यांचं आणि प्रत्येक कुठल्याही गोष्टीला तो आमच्या कामाला येतो आहे. त्याला जर हे मिळाले, तिकीट मिळाले तर आम्ही त्याच्या संगट आहे, त्याला सपोर्ट करतो.
प्रकाश पाटील माझ्या मुलग्यासारखा आहे. मी त्याच्यासाठी हे करते. मा माझ्या हर शब्दाला किंमत देत आलेला मुलगा.
Bureau report, S B N Marathi, Kupwad.